चैत्र नवरात्री 2025 तारीख, महत्त्व आणि पूजा मांडणी. घटस्थापना कधी करावी आणि कोणता मुहूर्त शुभ आहे हे जाणून घेऊया. चैत्र नवरात्र 2025 मध्ये घटस्थापनेची योग्य वेळ. चैत्र नवरात्री 2025 तारीख, महत्त्व आणि विधी. नमस्कार सर्वांना, आज आपण चैत्र नवरात्रीच्या विषयी या व्हिडिओमध्ये काही माहिती बघणार आहोत. चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची असते. माता दुर्गाची आराधना ही नवरात्रीत करतात. चैत्र नवरात्रीची सुरुवात चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून होते आणि चैत्र मासच्या नवमीला समाप्त होते. आज आपण बघणार आहोत की चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिकृतीला म्हणजेच नवरात्री कधी सुरू होते आणि कधी संपणार आहे. कन्यापूजन, हवन इत्यादी कार्य कधी करावेत. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी तिथीला श्रीराम यांचा जन्मोत्सव साजरा आपण करणार आहोत. तर रामनवमी कधी आहे ही सर्व माहिती आज आपण बघणार आहोत. आपल्या समाजात नवरात्रीला खूप महत्त्व आहे. वर्षातून एकूण 4 नवरात्री असतात. त्यातील 2 नवरात्री या गुप्त असतात आणि 2 नवरात्री या प्रत्यक्ष म्हणजेच प्रकट नवरात्र असते. त्यातील प्रकट नवरात्री ही चैत्र महिन्यात येते आणि अश्विन महिन्यात येते, तर गुप्त नवरात्री ही आषाढ महिन्यात आणि माघ महिन्यात असतात. अशा प्रकारे 4 नवरात्री असतात. 2 नवरात्री गुप्त पद्धतीने साजरी केले जातात. हे नवरात्र काही जण साजरी करतात, काही करत नाही, म्हणून या नवरात्रीचा काही गाजावाजा नसतो, कोणाला माहिती नसते. तर काहीजण ही नवरात्र म्हणजेच गुप्त नवरात्र घरच्या घरी साजरी करतात, घट वगैरे बसवतात. पण प्रकट नवरात्रही खूप लोक साजरी करतात. प्रकट नवरात्रीत लोक घट बसवतात, गर्भ खेळतात, देवीची आरती, नैवेद्य खेळ वगैरे पद्धतीने साजरी करतात. पण आश्विन महिन्याच्या नवरात्री ही आणि चैत्र महिन्याची नवरात्री ही देवीच्या वेगवेगळ्या रूपांचे खूप लोक पूजा करतात. 30 मार्च 2025 रोजी ही प्रकट नवरात्र आहे, ती चैत्र महिन्यातल्या शुक्ल पक्षात येत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला कलश स्थापना केली जाते आणि माता दुर्गेला आवाहन करून तिची स्थापना करतात आणि ह्या 9 दिवसात तिची पूजा, आरती, नैवेद्य, धूपदीप लावून तिची पूजा करून तिला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. माता दुर्गा हे पार्वतीचे रूप आहे. माता दुर्गेचे हे 9 दिवसाचे 9 रूपचे लोक फार भक्ती भावाने आणि श्रद्धेने विश्वासाने तिची पूजा अर्चा करतात. कलश स्थापना करून अखंड दिवा 9 दिवस ठेवतात, उपवास करतात, मंत्र देखील करतात.
चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदाची सुरुवात ही 29 मार्च 2025 ला संध्याकाळी 4:27 होणार आहे आणि समाप्तही 30 मार्च दुपारी 12:49 होणार आहे. म्हणून उद्यतिथीनुसार 30 मार्चला नवरात्रीची कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करून आपल्या कुलदेवीचा ही आशीर्वाद मिळण्यासाठी आपण आपल्या कुलदेवीचा ही पूजा करायची आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापना करून आपल्या कुलदेवीला आव्हान करून पूजा करून पूजेला सुरुवात करतात. पूर्ण नवरात्रीत माता दुर्गेचे 9 रूपाचे आराधना करतात, कुलदेवीची आराधना करतात. अष्टमी किंवा नवमीला कन्या पूजन करतात, हवन करतात. काहीजण अष्टमीला तर काहीजण नवमीला करतात. भगवान राम हे भगवान विष्णूचे अवतार आहेत आणि उत्सवाला भक्तीचा अतिरिक्त स्तर देतात. हा उत्सव वसंत ऋतूशी जोडलेला आहे. नवीन गोष्टी सुरू करण्याचा काळ आणि आध्यात्मिक आणि नैसर्गिक या दोन्हीही काळाशी जोडलेला आहे. चैत्र नवरात्रीच्या दिवसात दशमी नवरात्री ही देवीच्या देवी ऊर्जेचा आणि 9 रूपांचा सन्मान करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. ध्यान करून लोक त्यांचा ख्या आत्म्यात आनंद मिळतात. देवतेकडून हा सर्वोत्तम काळ असतो. आध्यात्मिक आणि भौतिक कल्याणाला चालना देण्याचा हा योग्य मार्ग आहे. यावर्षी चैत्र नवरात्रीची सुरुवात ही रेवती नक्षत्र आणि इंद्रयोगने होणार आहे. रविवार नवरात्री असल्यामुळे माता दुर्गाचे आगमन हत्तीवर होणार आहे. यावर्षी नवरात्री 9 दिवसांच्या ऐवजी 8 दिवसाचीच आहे. 6 एप्रिल रविवार, ज्या दिवशी अष्टमी आणि नवमी तिथे एकत्र आली आहे. रविवार असल्यामुळे या दिवशी माता दुर्गा ही हत्तीवर येणार आणि हत्तीवरच जाणार आहे. हा खूपच शुभ योग मानला जातो. हत्तीवर येणे आणि हत्तीवर माता दुर्गा जाणे हे प्रगती भरभराटी दृष्टीने सुख समृद्धीमध्ये प्रगतीचे प्रतीक समजले जाते. नवरात्रीच्या काळात कुलदेवीचा कुळाचार करण्याचा तसेच आपल्या घराण्याच्या परंपरेनुसार तिची सेवा करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच देवीचा आशीर्वाद मिळेल. नवरात्रीच्या काळात देवीत्व संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सक्रिय झालेले असते. या नवरात्रीच्या दिवसात आपल्या आयुष्याच्या अडचणींना दूर करण्याचा काळ आहे. या काळात मध्ये सुवर्णसंधीच आपण सर्वांनी आपल्या आयुष्याचा सोनं करावं. आपले भाग्य नक्की उजळेल. आपल्या आयुष्यातील नकारात्मकता हे निघून जाऊन सकारात्मकता येते. आपल्या मुलांची व कुटुंबियांची शारीरिक, मानसिक आणि आर्थिक स्थितीही उत्तम होण्यासाठी आपण देवीची सेवा ही नक्की करावी. या दिवशी शुभमुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा हा देखील आहे. नवीन वर्षाची सुरुवात आणि देवीचे आगमन तुमच्या घरी करून तुमचे पूर्ण वर्ष आहे देवीच्या आशीर्वादाने सुखाचे आणि समृद्धीचे जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
शुभ घटस्थापना मुहूर्त सकाळी 6:13 ते 10:22, 4 तास 8 मिनिटे. अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:50, 50 मिनिटे. चैत्र नवरात्र 2025 मध्ये घटस्थापनेची योग्य वेळ. हिंदू पंचांगानुसार चैत्र नवरात्र चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला सुरू होते. हिंदू नववर्षाची सुरुवातही याच दिवसापासून होते. प्रतिपदा तिथी सुरू 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4:27 वाजता. प्रतिपदा तिथी समाप्त 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12:49 वाजता. काही नाही जमले तर नुसते माता दुर्गा, माता दुर्गा असे सारखे नामस्मरण करा. चैत्र नवरात्रीचा कलश जर तुम्हाला स्थापन नसेल करायचा तर तुम्ही देवीच्या या सेवा करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ, दुर्गा चालिसा, दुर्गा कवच या काही देवीच्या सेवा आहेत. या 9 दिवसांमध्ये तुम्ही नक्की करा. या सेवा अतिशय प्रभावी अशा आहेत, त्याने तुमच्या जीवनातील अडचणी नक्की नक्की दूर होणार. जर का काही नाही जमले तर नुसते माता दुर्गा, माता दुर्गा असे सारखे नामस्मरण करा. चैत्र नवरात्री 2025 चे विधी. या दरम्यान योग्य रीतीने नियम पाळणे आवश्यक असलेल्या शक्तिशाली देवी दुर्गाला आवाहन करणे. नवरात्रीची पूजा. नवरात्रीच्या पूजेच्या पहिल्या दिवशी पूजेच्या ठिकाणी पवित्र कलश ठेवावा. घराच्या कोप्यात ठेवा. पूजेच्या पहिल्या दिवशी अखंड ज्योती किंवा पारंपरिक तुपाच्या दिव्याची चिरंतन ज्योत प्रज्वलित करा. पूजेची सुरुवात ध्यान आणि आवाहनाने होते, ज्याला ध्यान आणि आवाहन म्हणतात. मंत्रपठण आणि आवाहन मुद्रा केल्याने देवी दुर्गाला आमंत्रण मिळते. त्यानंतर अर्घ्य समर्पण, सुवासिक पाणी अर्पण करणे, पद्य प्रक्षालन, पाय धुणे आणि आसन देणे येते. देवाला शुद्ध करण्यासाठी प्रथम आचमन अर्पण केले जाते, त्यानंतर स्नान आणि वस्त्र अर्पण. त्यानंतर काजल, चंदन, कुंकुम आणि आभूषण दागिने अर्पण केले जातात. तांदूळ, अक्षता, सुगंधित द्रव्य, सुगंध, हळद आणि सौभाग्य सूत्र, भाग्यवान धागा हे मंगल द्राव्यर्पण येथे अर्पण केले जातात. प्रथम फुले आणि बिल्वपत्र, त्यानंतर नैवेद्य, फळे, ऋतुफळा, नारळ, सुपारीची पाने आणि धूप. कन्यापूजनाच्या आधी आणि नंतर देवीला दक्षिणा नावाच्या भेटवस्तू मिळतात.
नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशती मार्गाचा जप करा. हे पुस्तक देवी दुर्गेच्या राक्षसांवर विजयाची कथा आहे. याचा अर्थ अनुयायी आशीर्वाद घेतात. कन्या पूजा हा दैवी मातेला चिकटून राहण्याच्या प्रथेचा आवश्यक भाग आहे. त्यांना हलवा, पुरी आणि काळे हरभरे खायला द्या. तसेच त्यांच्या भेटवस्तू आणि पैसे सादर करा. नवरात्रीच्या काळात कुलदेवीच्या कुळाचार करण्याचा तसेच आपल्या घराण्याच्या परंपरेनुसार तिची सेवा करून तिचा आशीर्वाद मिळवण्याचा काळ असतो.